श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण फार महत्त्वाचा तोडगा देणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितलं तरच आपल्याला ह्या औषधाचं महत्त्व म्हणजे समजणार आहे. की ज्यावेळेस महिलांच्या संदर्भित आहे की ज्यावेळेस महिलांचा पिरियडचा प्रॉब्लेम असतो, म्हणजे टायमिंगवरती पिरियड न येणे, पिरियड कायमचा निघून जाणे, याला मासिक पाळी असं म्हणतात. आणि या मासिक पाळीचा प्रश्न असा आहे की ज्यावेळेस आपण डॉक्टरकडे जातो, डॉक्टर आपल्याला हजारो रुपयाची औषधं देतात, पण तरी आपला पिरियड टायमिंगवरती येत नाही. आपण हजारो रुपयाचे औषधं घेतो तरी आपला गेलेला पिरियड येत नाही किंवा आपल्याला संततीचा प्रश्न सुटत नाही. जर आपण हे मी सांगितले औषध जर आपण केलं तर आपल्याला डॉक्टरकडे जाण्याची गरज नाही, पैसे खर्चण्याची गरज नाही. परंतु मी जे सांगतो हे औषध आपण फार म्हणजे फार लक्षपूर्वक ठेवून ऐका, कारण जेणेकरून आपलं हे समजलं पाहिजे की औषध कसं बनवायचं आहे. जर आपण या मासिक पिरियडची आपल्याला जर तक्रार असेल, पिरियड आपला टायमिंगवरती येत नसेल, पिरियड आपला कायमचा निघून गेलेला असेल किंवा संततीमध्ये अडथळा येत असेल पिरियडमुळं, तर आपण शनिवारच्या दिवशी पांढऱ्या रुईची फुलं तोडायची आहे. पांढऱ्या रुईची फुलं चांगली किती मोठी तोडायची आहे, पांढऱ्या रुईची फुलं तोडायची आहे आणि ती तोडलेली फुलं आपल्या घरामध्ये सावलीमध्ये सुकवायची आहे. ती सुकवल्यानंतर त्याची भुकटी बनवायची आहे. त्याची जेवढी भुकटी होईल तेवढी भुकटी हळद पावडर त्यामध्ये मिक्स करायची आहे आणि हळद पावडर मिक्स केलेली भुकटी आणि पांढऱ्या रुईची भुकटी ही ज्यावेळेस आपण मिक्स करतो त्याच्यामध्ये आपण गोमूत्र टाकायचं आहे आणि गोमूत्र टाकून त्याच्या टॅबलेट बनवायच्या आहे. त्या टॅबलेट आपण किती बनवायच्या आहे, 63 टॅबलेट बनवायच्या आहे. आणि या 63 टॅबलेट अशा छोट्या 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 आपण बनवायच्या आहे आणि त्या बनवल्यानंतर आपण त्या सुकवायच्या आहे आणि सुकवायच्यासुद्धा आपण त्या सावलीमध्ये आहे आणि ज्या आपण सुकवायच्या आहे आणि सावलीमध्ये सुकवल्यानंतर जर आपण 21 दिवस सातत्याने रोज 3 म्हणजे 21 3 63 आणि रोज 3 ज्या टॅबलेट आहे जर अनुशापोटी आपण जर घेतल्या, असं जर 21 दिवस जर आपण केलं तर पिरियडच्या संदर्भात आपली कोणतीही तक्रार असेल 100% आपली तक्रार दूर होईल आणि आपल्याला डॉक्टरकडे जाण्याची गरज नाही, पैसे खर्च करण्याची गरज नाही. एवढा प्रभावी तोडगा आपल्याला स्वामी सेवा प्रचिती या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला देण्यात आलेला आहे. शक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.